सामाजिक कार्य असो की आध्यात्मिक उत्सव साजरे करणे असो, नांदगाव खंडेश्वरमधील ओमकारखेडा हा परिसर शहरात असे उत्सव साजरा करण्यात नेहमीच अग्रेसर असतो. कृष्ण जन्माष्टमी निमित्त स्थानिक आझाद मंडळाच्या तरुणांनी दहीहंडीचे आयोजन मोठ्या उत्साहाने साजरे केले. तरुणांनी मानवी मानवी मनोरा करून डीजेच्या तालावर व पाण्याच्या वर्षावात दहीहंडी फोडून आनंदोत्सव साजरा केला. या दहीहंडीचा चित्तथरारक प्रसंग पाहण्यासाठी परिसरातील बालगोपाल, महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दहीहंडीच्या आयोजनाकरिता निखिल राठोड, गिरीश बावीसथडे, शुभम चांदणे, राजू शिवणकर, करण ठाकूर, सूरज ठाकूर, अभि बावीसथडे, अभि राऊत, रवींद्र राऊत, दीपक राऊत, मनु बावीसथडे, दीपक पिवडे व समस्त आझाद मंडळाच्या तरुणांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस निरीक्षक प्रदीप कांबळे व प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मोहित देऊळकर व पोलीस गणेश खंडारे हे होते. तसेच या कार्यक्रमाला अमोल धवसे यांनी सुद्धा उपस्थिती लावली. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.